2024ची विधानसभा निवडणूक ही पंढरपूर मंगळवेढ्यासाठी चुरशीची मानली जाते. 20 तारखेला जनतेने आपला निर्णय मतांच्या स्वरूपात मतदान पेटीमध्ये टाकलाय. उद्या म्हणजेच 23 नोव्हेंबरला या मतपेट्या उघडल्या जाणार आहेत आणि खऱ्या अर्थाने मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पण त्यापूर्वीच या मतदारसंघात कोण आमदार होणार यावर रंगतदार चर्चा रंगल्या आहेत. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विचार केला तर इथून चौरंगी लढत असलेली आपण पाहिली. यामध्ये महायुतीकडून भाजपचे समाधान आवताडे, महाविकास आघाडीकडून काँग्रेसकडून भगीरथ भालके आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अनिल सावंत हे निवडणुकीच्या मैदानात होते. त्याचबरोबर मनसेचे दिलीप धोत्रे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते. पण खरी फाईट ही समाधान आवताडे आणि भगीरथ भालके यांच्यामध्येच असलेली पाहायला मिळाली. पण अनिल सावंत आणि दिलीप धोत्रे यांनी खाल्लेल्या मतांमुळे आवताडे आणि भगीरथ भालके यांना काही प्रमाणात फटका बसू शकतो, कारण विधानसभा निवडणुकीत थोड्या फरकाने विजयाची गणितं बदलू शकतात. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच चर्चेत होता. भाजपचे प्रशांत परिचारक हे आमदारकीच्या तिकिटासाठी उत्सुक होते, मात्र त्यांना डावलून भाजपने समाधान आवताडे यांना आमदारकीचं तिकीट दिलं. त्यामुळे परिचारक गट नाराज असलेला पाहायला मिळाला. परिचारक तुतारी हाती घेतील अशाही चर्चा मधल्या काही काळात ऐकायला मिळाल्या. मात्र बावनकुळे यांनी परिचारकांची समजूत काढत पुन्हा एकदा परिचारकांचं बळ आवताडे यांच्या मागे लावलं. 2021च्या पोटनिवडणुकीत परिचारक हे खऱ्या अर्थाने किंगमेकर होते. मात्र आत्ताच्या निवडणुकीची समीकरणं वेगळी असलेली पाहायला मिळतात. परिचारकांचे समर्थक जुन्या गोष्टी विसरून पुन्हा आवताडेंनाच साथ देतील का, हाही प्रश्न पुन्हा उपस्थित होतोच आहे. जर परिचारकांच्या समर्थकांनी आवताडेंना साथ नाही दिली तर भगीरथ भालके यांचं पारडं या मतदारसंघात जड होतानाचं चित्र आहे. परिचारक हे किंगमेकर बनतायत का गेम चेंजर बनतायत हे निकालानंतर आपल्या सगळ्यांना समजेलच. मात्र अनिल सावंत यांनी मंगळवेढ्यातून घेतलेली मतं ही आवताडेंसाठी डोकेदुखी ठरू शकते. शेवटी तुतारीकडे पाहून मतदान करणाऱ्यांची संख्याही या मतदारसंघात मोठी असल्याचं बोललं जात आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, या 2024च्या विधानसभा निवडणुकीत कोण विजयी होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका.